राजकीय बातम्यानंतर आता जाऊयात Aayodhya त. Aayodhya मध्ये बावीस जानेवारीला श्रीराम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. यासाठी जगभरातल्या नेत्यांसोबत भारतातल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र यामुळे इंडिया आघाडीसमोर मोठं धर्म संकट उभं राहिले. काँग्रेससह सर्वच विरोधी पक्षांचे नेते द्विधा मनस्थितीत दिसतायत. Ram Mandir सोहळ्याला जायचं की नाही यावरून या नेत्यांमध्ये गोंधळ दिसतोय. या कार्यक्रमाला जाण्याचा निर्णय हायकमांडचा असेल असं काँग्रेसचे विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरी यांनी म्हटलेलं आहे. तर निमंत्रण मिळाल्यास कार्यक्रमाला जाणार असं समाजवादी पक्षाच्या डिंपल यादव यांनी म्हटलंय. Ram Mandir उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण आलं तरी जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका Sharad Pawar यांनी मांडली. देवधर्म पूजेपासून मी थोडं बाजूला असतो असं सुद्धा पवार म्हणालेले आहे.
नाही, असं मला काही निमंत्रण नाही. मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही. हे सगळे देवधर्म, पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो. माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी, तिथं जातो, पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी करत नाही. कुठे श्रद्धा असते नसते त्यानुसार आम्ही करतो. त्यासाठी कुणी निमंत्रण द्यायची किंवा आणखी कुणाची वाट बघायची काही गरज नाही.
Ram मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमंत्रणावरून झालेल्या वादानंतर अखेर उद्धव ठाकरेंना या सोहळ्याचं निमंत्रण दिलं जाणार असल्याची माहिती दिल्लीतल्या उच्चपदस्थ सूत्रांनी दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्यासह समाजवादी पक्षाचे नेते आणि उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांना सुद्धा निमंत्रण मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांवरून Ram मंदिराच्या सोहळ्यावरून ठाकरे गट आणि सत्ताधाऱ्यांमध्ये चांगलीच जुंपली होती. अखेर उद्धव ठाकरे यांना निमंत्रण मिळणार असल्यामुळे आता काही प्रमाणात का होईना पण हा वाद शमण्याची चिन्ह आहेत.